नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी करते भिजवलेल्या चण्याची आणि त्यासोबत बटाटा घालून मस्त अशी रस्सेदार भाजी करणार आहे. कमी तेलकट तिखट पण चवीला एकदम भारी अशी चण्याची भाजी होते ही. तर चला सुरुवात करूया. मला ही चण्याची भाजी आहे ना सुकी करायची होती आणि त्यासोबत वरण करायचं होतं. तर मग ठरवलं वेळ कमी आहे तर मग चला आपण चण्याची रस्सेदार भाजी करूया, त्यामध्ये बटाटासुद्धा घालूया. इथे 150 ग्रॅम चणे घेतलेत भिजवलेले आणि यात पिण्याचंच पाणी घातलेलं आहे. एक बटाटा जरा मोठा कापून घेतला, थोडंसं मीठ घातलं आहे. आता गॅसवर ठेवते हा पातेलं आणि आपल्याला चणे चांगले शिजवून घ्यायचे. यासोबत बटाटे पण अर्धेपेक्षा जास्त शिजले जातात. हलका मिक्स करून घेते. चणे शिजते तोपर्यंत वाटणाची तयारी करते. तर हे बघा, एवढ्याच साहित्यामध्ये आपण चण्याची भाजी करूया. अर्धा कांदा घेतला आहे, अर्धा टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, एक छोटा तुकडा ओला खोबरं घेतलं आहे, 4 ते 5 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं घेतलं आहे. खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर याचंच फक्त आपल्याला वाटण तयार करायचं आहे. तर मी वाटण तयार करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने मी वाटण तयार करून घेतलं आणि जे बाकीचं साहित्य होतं ते चिरूनसुद्धा घेतलेलं आहे आणि आपले चणेसुद्धा बाजूला शिजत आहेत. तर इथे बघा अर्धा टोमॅटो चिरून घेतला आणि कढीपत्ता, कोथिंबीर आणि कांदा. तर इथे बघा तुम्हाला दाखवते, चणेसुद्धा चांगले शिजलेत आणि वरती जो फेस येतो ना शिजताना तो काढून टाकायचा काळा काळा. तर हे बघा चणे पण छान शिजलेत आणि बटाटेसुद्धा अर्ध्यापेक्षा जास्त शिजलेत. तर मग आता चला फोडणीला सुरुवात करते. इथे भांडं गरम करून घेतलं आणि थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता घालते. कढीपत्ता चांगला तेलामध्ये परतवला गेला की मग त्याच्यामध्ये अर्धा तो बारीक चिरलेला कांदा आहे तो घालून घेणार आहे आणि कांदा चांगला सोनेरी होईपर्यंतच परतून घ्यायचा आहे. इथे कांदा मी मीडियम गॅसवर चांगला परतून घेतेच आहे आणि इथे कांदासुद्धा चांगला लाल झाला आहे. मग त्याच्यामध्ये वाटण घालायचं आहे. सगळं वाटण मी इथे ॲड केलेलं आहे. जास्त पण वाटण चण्याच्या भाजीला किंवा कडधान्याला घालायचं नाही, त्याची जी मूळ चव आहे ती निघून जाते, त्यामुळे थोडंसंच वाटण घालायचं. आणि हे वाटण सगळं घातल्यानंतर बघा मी तेलामध्ये चांगलं परतून घेतलं आणि चांगलं तेलही सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये अर्धा टोमॅटो, चवीप्रमाणे मीठ घालायचे कारण मी आधीसुद्धा घातलेलं आहे, असं लक्षात घेऊनच मी इथे मीठ घातलं आहे आणि थोडीशी हळद घातली. सगळं एकजीव केलं, टोमॅटो पण छान नरम झाले. मग त्याच्यामध्ये इथे मी आगरी मसाला घालते बघा. मिरची नाही घातली कारण या मसाल्यामध्ये तिखटपणा व्यवस्थित आहे आणि मसालासुद्धा 1 ते 1.25 चमचात घातला आहे. मसाला घातल्यानंतर मी चांगलं परतून घेतलं तेल सुटेपर्यंत. आता जे वाटणाचं पाणी होतं तेच घालून मी चांगलं हे वाटण पुन्हा एकदा ना मिक्स करून घेते आणि झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटं हे वाटण शिजून घ्यायचं आहे.
झाकण उघडून बघूया. हे बघा, छान तेल सुटलेलं आहे आणि आता हे थोडंसं मिक्स करून घेते. आता याच्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आणि तुम्ही बघताय बघा मस्त तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये चणे आणि जे बटाटे आपण शिजवलेले आहेत ते ॲड करून घ्यायचे लगेचच पाण्यासहित आणि मस्त रस्सेदार भाजी होते. खरंच खूप छान झालेली. तुम्हीसुद्धा एकदा अशी ट्राय करून बघा. जर केलीच असेल, तुम्ही करत असाल तर तुम्ही कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि सगळं चणे पाणी ॲड केल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवायचं एक 6 ते 7 मिनटासाठी आणि आपली भाजी इथे तयार आहे, चण्याची रस्सेदार भाजी. थोडीशी तुम्हाला मिक्स करून दाखवते बघा, दिसायला मस्त दिसते, सुगंध पण खूप छान येतोय भाजीचा. मी इथे कालवण न करता तुम्हाला रस्सेदार भाजी दाखवलेली आहे, म्हणजे तुम्ही भातासोबत खाऊ शकता. आम्ही इथे भातासोबतच खाल्लेली आहे. शेवटी थोडीशी कोथिंबीर घातली आणि इथे मी ताट वाढायला घेतलं, तुम्ही बघितलं. आणि हे बघा मस्त अशी आपली थाली तयार आहे कडधान्याची. तर तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि जरी रेसिपी आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.